अनंत चतुर्दशी म्हणजे गणपती बाप्पांना निरोप देण्याचा शेवटचा दिवस. या दिवशी सगळीकडे मोठमोठ्या मिरवणुका आणि मिरवणुकांमध्ये खूप कार्यक्रम असतात. पुण्यासारख्या ठिकाणी तर खूप मोठे मोठे गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळतात. पुण्यामध्ये गणपती पाहण्यासाठी सुद्धा लोक खूप लांबून येत असतात. या दिवशी मिरवणुकीमध्ये सगळीकडे जल्लोष असतोय. त्याचबरोबर गणपती बाप्पांना निरोप द्यायचा म्हणून एक मनात खंत सुद्धा असते. पण सगळ्यांना वेळ सारखीच असेल असं नाही. काहींना वेळ चांगली असेल तर काहींना वेळ वाईट असते. अशीच वाईट वेळ गणपती बाप्पाच्या विसर्जना दिवशी नांदेडच्या मामी आणि तिच्याच सख्या भाचीवरती आली. बळीरामपूर येथील Krushna aambatvar हे पुण्यामधील भोसरी येथे एका ठिकाणी खाजगी कंपनीत कामाला होते. ते आपल्या पत्नी म्हणजे प्रतिभा आंबटवार व त्यांची एक लहान मुलगी यांच्यासोबत हे तिघेजण भोसरीमध्ये राहत होते. सहा सप्टेंबर रोजी प्रतिभा आंबटवार आणि तिचीच भाची कादंबरी गादेकर या दोघी गणपती बाप्पांचा विसर्जन सोहळा पाहण्यासाठी त्यांच्याच नातेवाईकांबरोबर आल्या होत्या. त्या चहा पिण्यासाठी विसर्जन मार्गावरच असलेल्या एका टपरीवरती थांबल्या होत्या. रात्रीचे दहा वाजले असतील. सगळीकडे विसर्जन मिरवणुका चालूच होत्या. त्या दोघी ज्या टपरीवरती चहा पिण्यासाठी थांबल्या होत्या त्या टपरीच्या समोरच एक रस्त्यामध्ये वळण होतं. त्या वळणाच्या रस्त्यावरून एक ट्रक येत होता. त्या ट्रकने समोर येणाऱ्या ट्रकला धडक दिली. त्या धडकेच्या मधोमध प्रतिभा आणि कादंबरी ह्या दोघी सापडल्या. त्या गंभीर स्वरूपात जखमी सुद्धा झाल्या. त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण वेळ निघून गेलेली होती. डॉक्टरांनी त्या दोघींना मृत घोषित केलं. त्या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी सात सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजता त्यांना बळीरामपूर येथील स्मशानभूमीत दोघींवरती अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी नातेवाईक, ग्रामस्थ आणि मित्रमंडळींमध्ये अतिशय भावूक वातावरण तयार झालं होतं. मयत प्रतिभा आंबटवार यांची लहान मुलगी कृषी हिचं मायेचं छत्र नाहीसं झालं. निष्पाप जीवांचा अचानक अंत होणं ही अतिशय दुर्दैवी बाब असून सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे.